क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित "नम: नाशिक – प्रॉपर्टीचा महाकुंभ" या गृह प्रदर्शनास नाशिककरांसह इतर जिल्ह्यांमधून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. प्रदर्शनाचे आता 2 दिवस शिल्लक असून खरेदीदार आणि गुंतवणूकदारांमध्ये उत्सुकता वाढताना दिसत आहे. 14 ऑगस्टपासून ठक्कर डोम येथे सुरू असलेल्या या एक्स्पोमध्ये पहिल्याच 3 दिवसात 40हून अधिक सदनिकांचं 25पेक्षा जास्त प्लॉटचे स्पॉट बुकिंग झालेत. लाँग वीकेंडचा लाभ घेत अनेकांनी साईट व्हिजिटचे नियोजन केले. क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी सांगितलं की, नाशिक जिल्ह्यासह मुंबई, ठाणे, पुणे, अहमदनगर, जळगाव व धुळे येथूनही नागरिक प्रदर्शनाला भेट देत आहेत. 2027च्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये स्वतःचं घर असावं, अशी भावना नागरिकांमध्ये दिसत आहे. समन्वयक ऋषिकेश कोते यांनी माहिती दिली की, नाशिक हे औद्योगिक, शैक्षणिक, धार्मिक आणि कृषीपूरक उद्योगांचं केंद्र असल्यानं रोजगार आणि व्यवसायाच्या असंख्य संधी येथे उपलब्ध आहेत. त्यामुळे रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीसाठी सध्या पोषक वातावरण आहे. तर समन्वयक नरेंद्र कुलकर्णी यांनी सांगितलं की, एका गृहप्रकल्पामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेकांना रोजगार मिळतो. प्रदर्शनात 500हून अधिक फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने आणि ऑफिसचे पर्याय उपलब्ध असून आघाडीच्या गृहकर्ज संस्था देखील येथे सहभागी आहेत. यावेळी जनजागृतीसाठी आयोजित चर्चासत्रात स्मार्ट सिटी स्मार्ट कुंभ, शाश्वत शहर शाश्वत कुंभ तसेच आगामी पर्यावरणपूरक कुंभमेळ्यासाठी संवेदनशील नियोजन या विषयांवर मान्यवरांनी मार्गदर्शन केलंय. या भव्य प्रदर्शनाचं मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स असून आयोजनात क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पो कमिटी प्रमुख मनोज खिवसरा, IPP Krunal Patil, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख तसेच मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके यांचा सहभाग आहे. नाशिकची वाटचाल ग्लोबल सिटीकडे होत असताना या प्रॉपर्टी एक्स्पोमुळे भावी नाशिकचं चित्र स्पष्ट होत आहे.